नमस्कार मित्रांनो, नाना पाटेकर यांनी स्वबळावर बॉलिवूडमध्येच त्यांचं स्थान निर्माण केलं. गेली अनेक दशकं हिंदी व मराठी सिनेमांमध्ये काम करून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या नाना पाटेकरांनी आयुष्यात पुढे जाण्यासाठी कोणाचीही मदत घेतली नाही. समोर आलेल्या परिस्थितीला तोंड देत त्यांनी यश मिळवलं. नाना पाटेकर यांच्या फिल्मी करिअरबद्दल सर्वांनाच माहिती आहे, परंतु त्यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी फार कमी लोकांना माहिती आहे. नाना पाटेकर मागील अनेक वर्षांपासून त्यांच्या पत्नीबरोबर राहत नाही. घटस्फोट न देता दोघेही वेगळे राहत आहे. नाना पाटेकर यांच्या पत्नीला आपण पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या पत्नीविषयी. नाना पाटेकर यांच्या पत्नीचे नाव नीलकांती आहे. या दोघांना मल्हार हा मुलगा आहे. मागील बऱ्याच वर्षापासून नाना आणि नीलकांती वेगळे राहतात. या दोघांची पहिली भेट थिएटरमध्ये काम करताना झाली होती. नीलकांती अभिनेत्री होत्या. त्या व नाना पाटेकर थिएटर करत असताना भेटले. त्यावेळी नीलकांती बँकेत अधिकाऱ्या होत्या. त्यांना दोन हजार पाचशे रुपये महिना पगार मिळायचा. दुसरीकडे नाना पाटेकर एका शोमधून पन्नास रुपये कमवायचे. प्रेमात पडल्यावर या दोघांना लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या लग्नाचा खर्च अवघे सातशे पन्नास रुपये होता. ते दोघे हनीमूनसाठी पुण्याला गेले होते. नीलकांती यांना अभिनयाची आवड होती, पण लग्नानंतर त्यांनी नोकरी चालू ठेवली. त्यांनी फक्त एकाच चित्रपटात काम केलं होतं. आत्मविश्वास असं त्या चित्रपटाचं नाव आहे. या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळाला होता. नीलकांती यांनी नाना पाटेकरांना अभिनयात करिअर करण्यासाठी पाठिंबा दिला. काही वर्षानंतर नीलकांती आणि नाना पाटेकर यांच्यात मतभेद सुरू झाले आणि त्यांनी घटस्फोट न देता वेगळा राहण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेते नाना पाटेकर यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.